थंडीच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये खूप चांगल्या पद्धतीची अशी गाजरे येतात, चवीला सुद्धा गोड असतात आणि कलरसुद्धा लालबुंद असा असतो. तर या गाजरांचा वापर करून आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहे. तर इकडे मी दीड किलो गाजर घेतल्यात, सगळ्या गाजरांचे साल काढल्यात आणि स्वच्छ धुवून घेतल्यात. तर गाजर तुम्ही इकडे बघू शकता, जास्त जाडसुद्धा नाहीत आणि जास्त बारीकसुद्धा नाहीत. तर हे गाजर आपल्याला किसून घ्यायचेत. तर इकडे माझ्याकडे एक अशा पद्धतीची किसणी आहे ज्याला एका बाजूला मोठे होल आहेत, तर त्या बाजूने मी हे सगळे गाजर किसून घेणार आहे. तर आता मी हे मोठ्या बाजूने गाजर किसते याचं कारण असं आहे की जेव्हा आपण हा गाजराचा हलवा परतणार ना तेव्हा ह्याचे गाजराचे बारीक बारीक तुकडे होतात आणि त्या तुकड्यामुळे आपल्या गाजराच्या हलव्याला दाणेदार असं टेक्स्चर येतं. तर इकडे मी पूर्ण हे गाजर किसून घेणार आहे. दीड किलो सगळं गाजर इकडे मी किसून घेतले, बघू शकता कलरसुद्धा खूप छान आहे आणि याचं टेक्स्चर बघू शकता, थोडासा जाडसर किस आपल्या इकडे तयार झालाय. तर इकडे मी गॅसवर एक जाड तळ असलेली कढई घेतली, मोठी कढई आहे, त्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे साजूक तूप घेतले. पोहे खायच्या चमच्याने चार ते पाच चमचे तूप असेल. तर याच्यामध्ये आपल्याला काजू आणि बदाम हे तळून घ्यायचे आहेत. आता काजू बदाम घालणे ऑप्शनल आहे, नको असेल नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर इकडे मी सात ते आठ काजू घेतल्यात, त्याच्या अशा पाकळ्या करून घेतल्यात आणि सात ते आठ बदाम घेतल्यात, त्याचे असे उभे काप करून घेतल्यात. तर आता हे आपल्याला चांगले असे परतून घ्यायचेत सोनेरी रंगावर. तर आता याचा सोनेरी रंग बघा झालाय. तर आता हे आपण साईडला काढून घेऊया. तर आता यावेळी तुम्हाला तूप कमी जास्त करायचं असेल तर करू शकता, वाढवलं तरीसुद्धा चालेल. तर आता याच तुपामध्ये आपल्याला आपला गाजराचं किस परतून घ्यायचे. तर या कढईमध्ये मी हा सगळा किस घालून घेणार आहे आणि आता हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. गाजराचा किस जेव्हा आपण परततो ना तेव्हा एकतर तो मऊ पडतो पटकन आणि त्याचा कलरसुद्धा एकदम असा थोडा ऑरेंज कलर येतो त्याला, तो आपल्या गाजराच्या हलव्याला खूप छान असा कलर दिसतो. तर तुम्ही इकडे बारकाईने बघू शकता, जो भाग आपण परतलाय ना तर त्याचा असा ऑरेंज असा कलर आलाय थोडासा त्याला, तर त्याच्यामुळे आपल्याला हे परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला दूध टाकायचं नाही, तर आपल्याला याच्यावर झाकण देऊन पाच मिनिटासाठी बारीक गॅसवर आपल्याला हे ठेवून घ्यायचे. तर इकडे बघू शकता अगदी पाच मिनिटं झालेत. आता याचं झाकण काढून बघितलं तर आता तुम्ही इकडे बघू शकता सगळ्या गाजरांना असा थोडा ऑरेंज कलर आलाय आणि गाजर मऊसुद्धा पडलेत. तर आता आपल्याला याच्यामध्ये दूध घालून घ्यायचे. तर इकडे दीड किलो गाजरासाठी मी अर्धा लिटर दूध वापरलंय. तर हे मलईवालं दूध आहे, एकदम साईवालं दूध आहे हे. तर हे दूध या गाजरामध्ये चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि फुल गॅस करत मध्यम गॅस करत आपल्याला हे दूध आपल्याला या गाजरामध्ये आटवून घ्यायचे. तर पंधरा मिनिटांनी तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी दूध आटलं गेलंय गाजरामध्ये.
तर आता दहा मिनिटांनी तुम्ही पुन्हा बघू शकता बऱ्यापैकी अजून दूध आटलं गेलंय, थोडंसं दूध राहिले. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये साखर घालायचे. तर इकडे मी एक कप साखर वापरले. तर एक कप साखराने एकदम परफेक्ट गोडी येते गाजराच्या हलव्याला, कारण गाजरसुद्धा थोडंसं गोडसरच असतं. तर त्याच्यामुळे इकडे मी एक कप साखर वापरले, बऱ्यापैकी व्यवस्थित गोड होतं. तर ही साखर आपल्याला या गाजरामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता साखर जेव्हा मिक्स करणार तेव्हा या हलव्याला अजून पाणी सुटतं. तर फुल गॅस करत किंवा मध्यम गॅस करत सतत ढवळत आपल्याला हे पाणीसुद्धा आटवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इकडे एवढं पाणी सुटलं याला. तर पंधरा ते वीस मिनटं लागतात एवढं पाणी आटायला. तर आता बघू शकता वीस मिनिटांनी बऱ्यापैकी पाणी आटलं गेलं याच्यातलं. तर अजून आपल्याला याला पाणी आटवायची गरज आहे. जे आपण गाजर किसून घेतलं होतं ना, तर ते दाणे ते जेव्हा आपण परततो ना तर इकडे तेव्हा ते गाजराचे किसचे असे तुकडे होतात बारीक बारीक. तर त्या तुकड्यांमुळे आपल्या ह्या गाजराच्या हलव्याला दाणेदार टेक्स्चर येतं. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये खवा किंवा मिल्क पावडर किंवा अजून बाकीचं काय घालायची गरज नाही. तर जे आपण गाजराचा किस ज्या पद्धतीचा करून घेतला होता त्याच्यामुळेच याला दाणेदार टेक्स्चर येतं. म्हणून जेव्हा किस जेव्हा आपण करतो ना तेव्हा एकदम बारीक साईडनी न किसता थोडं जाडसर साईडनी किसलं ना तर छान असा आपला दाणेदार गाजराचा हलवा तयार होतो. तर इकडे या वेळेस जर तुम्हाला त्याच्यामध्ये खवा घालायचा असेल तुम्ही खवा घालू शकता, मिल्क पावडरसुद्धा घालू शकता, पण मी याच्यामध्ये कायसुद्धा घातलेलं नाही. तर इकडे आपलं एकदम दाणेदार असा गाजरचा हलवा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता, टेक्स्चर बघू शकता, खूप छान असा आपला हलवा तयार झाला आहे. तर तुम्हाला आवडते का रेसिपी? आवडत असते तर नक्की चॅनलला लाईक करा, share करा आणि subscribe करायला विसरू नका. आणि हो, याच पद्धतीने गाजराचा हलवा नक्की तयार करून बघा.